नमस्कार, गुड मॉर्निंग, राम राम, जय शिवराय, जय हरी सगळ्या शेतकरी मित्रांना. बरीच लोक वाट बघत होती लाईव्ह येण्याचं. आज आपण लाईव्ह आलोय. पण सांगायची गोष्ट अशी आहे की जसा काल मोडनिंब बाजार होता, लाखामध्ये 2 गायी मिळत होत्या, एवढा रिझनेबल रेटमध्ये मोडनिंबमध्ये दर चालू होता. त्या तोडीमध्ये आज डबल मोडनिंब सांगोला बाजारमध्ये दर चालू आहे. 10 गायींची दिवस उगवायला खरेदी झालेली आहे आणि 10 गायीवरती गुलाल पडलाय. आणि ह्या 10 गायी म्हणजे 2 दात कालवड आहेत मित्रांनो, सगळ्या 2 दात कालवड आहेत हे. आणि एकाच मालकाने घेतलेल्या आहेत. सोलापूरला या गायी गेलेल्या आहेत. तुम्हाला इथे गुलालाने भरलेली सगळी माणसं पण तुम्हाला इथे दिसत आहेत. आता गायी थोड्या बसलेल्या आहेत कालवडी, तुम्हाला ठेपा वगैरे सगळा दाखवला असता. आता ह्यांचा दर काय आहे आपण हे बघा, ठेपा कसा आहे एकदम जोरात. आणि ह्याच पटीतल्या 2 दात सगळ्या 10 कालवडी आहेत. त्या दावं दोरखंड लावायला चालू आहे, कारण आता 8:30 वाजायला आलेले आहेत आणि सकाळ सकाळी यांच्यावरती गुलाल पडलेला आहे.
हाय हाय बोल.
10 आणि ते पलीकडले 11वे पण
20 गाया झालेल्या एका मालकाच्या.
एका मालकाच्या 20 अजून कुठे घेतल्या?
तिथं जाईल सगळ्या.
तिथे आहेत.
तिकडच्या दावणीला बांधले. हे तर पुराणा ना माल.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. कुठलेच?
माळीनगरचे आहेत.
माळीनगरचे आहेत बघा. 20 गाई टोटल यांनी घेतलेल्या आहेत. एक 10 एक हा यांनी विकलेले, कांबळेने विकलेले आहेत.
नाही ऐकलेले त्यांनी कांबळे व्यापाऱ्यांनी ऐकलेले.
आणि घेणार सोलापूरचा आहे. आणि सगळ्या 2 दात कालवड आहेत. आणि यांचा दर मी तुम्हाला लय स्पेशल ठेवत नाही. यांचा दर आहे 1,20,000च्या पटीमध्ये ह्या गायी गेलेल्या आहेत. आणि फक्त हे काळं कालवड दिसतंय 95 मध्ये गेलेलं आहे बघा. हे एकच तेवढं 95, कारण कलर पॅच नसल्यामुळं त्याला थोडी किंमत कमी आली. आणि या सगळ्या बांड्या बुंड्या 2 दात कालवडी एकदम ठेप्याला जबरदस्त, 10 11 10 11 12 चालणाऱ्या. आणि आज इतका बाजार उचललाय माहित नाही, कारण प्रत्येक दावणीला गेलं तर तुम्हाला गुलाल गुलाल आणि गुलालात भरलेली माणसंच तुम्हाला दिसतात. एवढा गुलाल सांगोल्यामध्ये आतापर्यंत मी वर्ष झालं शूट करतो, इतका गुलाल कधीच पडलेला नव्हता. काय झालंय, दुधाला दर वगैरे वाढलाय का, त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे का? तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगा. आणि इथून पुढे बाजार हलल कमी होईल. शेवटी घेणार देणार शेतकरीच आहे. आम्ही फक्त बाजार दाखवण्याचं काम करतो, आम्ही खरेदी विक्री करत नाही. पण आजचा जो बाजार हल्लाय हा कशामुळे हल्लाय याच्यावर आपलं काय विश्लेषण असेल ते कमेंटमध्ये सांगा. आणि राम राम, हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग अशी एक कमेंट होऊ द्या. आपण तुम्हाला अजून इतर गुलाल दाखवणार आहे आणि आज सगळे गुलालच तुम्हाला पाहायला मिळणार आहेत व्हिडिओमध्ये. हे बघा, एकदम नक्षत्रासारखी देखणी कालवड आहेत. अजूनही गुलाल टाकायला चालू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून गुलाल टाकायला चालू आहे आणि आता अजूनही गुलाल चालू आहे. कशी गेले शेट?
कशी दिली ती? कोण आहे? हा, मालक गुलाल टाकण्यात बिझी आहे बघा. होय मित्रा, काय काय रेटने दिल्यात? कशी? त्यात मोठी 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 वासरं आहेत. आणि अजून इतर गुलाल आपण बघू, सगळीकडे बघल तिकडे गुलाल दिसतोय आपल्याला. बघा ऑर्डर क्वालिटी कशी आहे.
तुझं कसं असेल तसं गुंतून घे.
कमेंट चालू राहू द्या, कमेंट चालू राहू द्या, कमेंट चालू राहू द्या. 1.10 1.5च्या पटीतला आजचा सांगोला बाजार सुटण्यासाठी इथं दोन गुलाल आहेत, त्याच्या पलीकडे दोन गुलाल आहेत आणि आज सगळे गुलाल आपण हे करणार आहे. तर कसे गेले तर आपण विचारू. दोन साईडला काढल्यात गेलेले आहेत. ठेपा बघू शकता, ऑर्डर क्वालिटी बघा कसे कसे गेलेत. आपण आता शेटला विचारू या दोन गाय. तर या टोटल त्यांच्या दावणीतल्या गाय आहेत. कशा गेल्यात त्या दोन?
ती 1,80,000 दिले दोन.
1,80,000ला दोन. अजून एवढ्या शिल्लक आहे तुमच्या?
अजून 6-7 आहेत.
7 ते 8 शिल्लक आहेत. कुठलं गाव आपलं? सदाशिवनगरचे व्यापारी आहेत बघा. 24-24 आरामात चालतील, 12-12 आरामात चालतील. 1.80ला जोडा दिला बघा. नाथखोळ बघू शकता. नंबर सांगायचे 9096 86 39 19. धन्यवाद. अजून गुलाल बघू आपण. चला, पहिले त्याचं दोन दात कालवड आहे. कसं आहे बघा, क्वालिटी बघा. आणि तुम्हाला काय वाटतंय कमेंट चालू राहू द्या मित्रांनो. कमेंट करा, कॉन्व्हर्सेशन करा, लाईक करा, कारण एवढ्या थंडीचा आम्ही 80 किलोमीटर लांब येऊन तुमच्यासाठी शूट करतो. ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हा बाजार दाखवतो. आणि 95,000चा आहे. दुसऱ्या त्याचं कालवड आहे, म्हणजे दुसऱ्या त्याची गाय आहे 95,000चं. शिंगामुळं कलर पॅच चांगला आहे, शिंगामुळं फक्त किंमत थोडी कमी झाली. आणि दोन दात कालवड, नादखुळा. सगळ्यात सकाळ सकाळ लवकरात लवकर गुलाल पडलेत. कलर पॅच बघून घ्या कसा आहे. ब्रीड क्वालिटीची वासरत बघा दोन्ही पण.
72 48 92 5002.
72 48 92 5002. अजून पाहिजे असेल बाजारात एक नंबर गेटमधनं आत आले की सुरुवातीला त्यांची दावण लागते आणि टॉपच्या अशीच वासरं 2 दात 4 दात तुम्हाला इथून मिळून जात. अजून घेतले आहे का?
विकली, आणले पण बसले. गुलाल लावला म्हणून विचार.
बसल्या कॅल्शियम कमी झालं.
कॅल्शियम कमी झालं. वेली का? बरं बरं. असे पण इन्सिडेंट बाजारात होतात, त्यामुळे कॅल्शियमची कमतरता, मिनरल मिक्सचर गायींना देणं आवश्यक आहे. आता बाजारचा काल आपण व्हिडिओ बघितला असेल, रील बघितली असेल अजित कदम 195 इन्स्टा ID वरती, तर 25,000ला ह्या जातीचं कालवड तुम्हाला बांडगुंड भेटत होतं बऱ्याच लोकांना. शेतकरी राजा पोस्टरमध्ये असतात तसा, चित्रामध्ये असतात तसा देखना माल आहे बघा. 1.5, 1.10, 1.20च्या पटीमध्ये तुम्हाला जनावरं मिळतील आणि सगळ्यात टॉपची कालवड वासरं तुम्हाला मिळतील. सुंदरी सुंदरीचा व्हिडिओ टाकू. आता तिला 1 महिना झाला भरलेले आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत आपण चेक तोपर्यंत तिचे व्हिडिओ टाकणार नाही. पण लवकरच अजून 1 महिना गेला, 60 दिवसानंतर आपण तिला चेक करून तुम्हाला खुशखबरी देणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ बंद आहेत मित्रांनो. आपण आणि बाजारातल्या या टॉपच्या वाघिणी तुम्हाला 1, 10, 15च्या पटीमध्ये मिळतात. जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं लाईव्ह बघत चला. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं एडिटिंग वगैरे नसतं. जे लाईव्ह बाजारात चालू आहे हा या टायमिंगला, हा या कंडिशनला आपल्याला पाहायला मिळतं आणि मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे एक लाईक, कमेंट आणि आपण कुठून लाईव्ह बघताय ते सांगा. आणि.